हॅलो, हाय, जय श्रीराम. सर्वांचं स्वागत आहे गावठी गोडवा या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला सारवलेली जमीन दाखवणार आहे. म्हणजे आता ब म्हणजे बघायलाच भेटत नाही सारवलेल्या जमिनी, म्हणून म्हटलं चला तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा, तुम्हाला नक्की आवडेल. मी आज तुम्हाला सारवलेल्या जमिनीचं महत्त्व काय असतं थोडंफार ते सांगणार आहे आणि अजूनही काही ठिकाणी अशा जमिनी बघायला भेटतात हे सुद्धा तुला या तुम्हाला या व्हिडिओवरून कळेल. शेणानं सारवलेली जमीन बघितल्यावर पहिल्यांदा समोर उभं राहतं ते कोकण किंवा छोटंसं गाव, कारण गावामध्येच आता ह्या गोष्टी राहिलेल्या आहेत. सिटीमध्ये तर तुम्हाला कुठं सारवलेली जमीन हा प्रकार बघायलाच भेटणार नाही. आता गावामध्ये सुद्धा हा प्रकार कमी भेटतो, म्हणजे सिटीमध्ये तर भेटणारच नाही आहे तुम्हाला बघायला. आता या सारवलेल्या शेणानं सारवलेल्या जमिनींची जागा फरशांनी घेतलेली आहे, कारण आज आपण बघतोय कुठंच तुम्हाला सिटीमध्ये शेणानं सारवलेली जमीन भेटणार नाही आहे. आज तुम्ही प्रत्येकजण बघतोय पण फ्लॅटमध्ये किंवा बंगल्यामध्ये राहतोय, त्यामुळं फ्लॅटमध्ये आपल्याला शेणानं सारवलेल्या आईच्या ममतेची जमीन मिळतच नाही. आणि टाईल्सवरती आज काम करणारे काय आपण कोणाच्या घरी नोकराणी वगैरे असतात, पण बघा तुम्ही तो हात फिरत नाही, केवळ पाण्यानं भिजलेला कापडाचा बोळा फिरतो त्या फरशीवर. आणि कारण त्या हातात केवळ काम उरकणं हाच फक्त हेतू असतो. त्या कामात कधी ना जिव्हाळा असतो, ना आस्था असते, ना माया. त्यामुळे टाईल्सवर झोपलं किंवा फरशीवर झोपलं तर दहा मिनटात आपली पाठ भरून येते. आणि या टाईल्सवर रांगोळी जरी घातली तरी रंग पाहूनच, म्हणजे रंग पाहून त्याप्रमाणे विचार करून त्याच्यावर कुठला कलर मॅच होईल हे सगळं बघावं लागतं. पण शेणाच्या सारवलेल्या जमिनीला हे बघावं लागत नाही. तिथं कसलीही छोटीशी रांगोळी काढा, अगदी स्वस्ती किंवा छोटंसं फूल जरी काढलं ना तरी ते उठून दिसतं, होय की नाही? आता या फ्लॅट संस्कृतीमुळे सारंच काय फ्लॅट झालेलं आहे. तुळशी वृंदावन कुंडीत आलेलं आहे, त्यामुळे तिथं रांगोळी घालण्याचा प्रश्नच आलेला नाही, म्हणजे आता उद्भवतच नाही. मुळात फ्लॅटमध्ये अशी जागा पण कुठे नसते. बंगल्यात जरी आपण राहत असलो तरी बंगल्यामध्ये असलेली जागा काही शेणानं सारवत नाहीत. तेच सांगते मी तुम्हाला. आता अंगणात कोबा नाही तर फरशीच टाकली जाते. बंगला वगैरे बांधला की मस्तपैकी तिथं कोबा वगैरे घालतात. शेणानं सारवलेल्या जमीन तुम्हाला बघायलाच भेटत नाहीत. ह्या शेणानं सारवलेल्या जमिनीवर कधीही आडवं पडा तुम्ही, थंडगार जमीन असल्यामुळे लगेच सुखद आणि छान झोप लागते. अक्षरशः कितीही ताण असला ना तरीसुद्धा अशा या जमिनीवर आडवं पडलं ना तर क्षणात सगळा ताण आपला दूर होऊन जातो आणि छान अशी झोप आपल्याला अनुभवायला भेटते. याचं करा कारण काय असावं माहिती नाही. मला तरी असं वाटतं की महा महिला वर्गाचा जो आपला शेणाचा रोज हात फिरत असतो त्यात मायेचा मायेचा ओलावा असतो, तो त्यात उतरत असावा बहु, असं मला वाटतं. कारण बघा ना, आता जेवताना आपलं खरकटं जरी सांडलं ना तेव्हा शेणाच्या जमिनीला लगेच ते खरकटं शेणाचा गोळा फिरवला की ते व्यवस्थित असं सारवून घ्यायचे पूर्वीच्या काळी. त्याच्यामध्ये खरंच आईची माया असायची किंवा आपल्या घरातल्या बायकांची त्यात एक मायेचा मायेचा ओलावा असायचा. म्हणून तुम्हाला मी हा व्हिडिओ आज शेअर केला. बघा किती सुंदर दिसते सारवल्यानंतर, हे छान असं सुकलेलं आहे बघा सारवलेलं, इतकं सुंदर दिसतं ना सारवल्यावरती. अशा भांड्या वगैरे भांडी वगैरे व्यवस्थित आमच्या इथं म्हणजे आहे एका ठिकाणी, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला. खूप सुंदर वाटतं.
हे बघा, बघून घ्या, कारण अशा तुम्हाला आता मला वाटत नाही असा व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटेल, कारण आता नाहीच भेटत नाही आपल्याला शेरवलं सारवलेली जमीन. आणि ह्यातच खरा मायेचा ओलावा. हे बघा, मी रांगोळी काढली त्याच्यावरती, मी स्वतः जाऊन रांगोळी काढली, कारण मला ते असं छान असं वाटलं. हे बघा, मी एकच काढली तर किती उठून दिसते त्या सगळ्या त्या एवढ्या शेणाने सारवल्यामध्ये एवढी छोटीशी रांगोळी ती उठून दिसते. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.